कर्मवीर पतसंस्थेच्या त्रेसष्टाव्या कागल शाखेचे नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. कर्मवीर पतसंस्थेने अल्पावधीत केलेली नेत्रदीपक प्रगती ही आर्थिक क्षेत्रात इतरांनी आदर्श घ्यावी अशी आहे. कर्मवीर पतसंस्थेने सर्वच क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी केली आहे. त्यामुळे सभासदांचा चांगला विश्वास या संस्थेने प्राप्त केला आहे. संस्थेच्या प्रगतीवरून दिसत आहे. कर्मवीर पतसंस्थेने सहकारातील अनेक मान्यवरांची शाबासकी मिळवली आहे. यावरूनच संस्थेच्या कार्याची माहिती होते, असे उद्गार महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी काढले. त्यांच्या हस्ते संस्थेच्या कागल येथील त्रेसष्टाव्या शाखेचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहाने पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व छत्रपती शाहू महाराज आणि कर्मवीर भाऊराव पा कर्मवीर भाऊराव अण्णांच्या प्रतिमा पूजनाने झाले. सुरुवातीला कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केले. त्यांनी संस्था सभासदांना देत असलेल्या सुविधांची माहिती उप उपस्थित कागलवासियांना दिली. संस्था सेवारूपाने कागलवासियांच्या पसंतीला उतरेल असा विश्वास त्यांनी आपल्या स्वागतामध्ये व्यक्त केला. संस्थेच्या ठेवी रुपये एक हजार एकशे दहा कोटी असून संस्थेने आठशे पाच कोटीचे कर्ज वितरण केले आहे. संस्था सभासदांना सर्व ऑनलाईन सेवा देत आहे. संस्थेचा स्वनिधी रुपये एकशे सात कोटी असून गुंतवणूक रुपये तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी आहे. संस्थेचा मिश्र व्यवसाय रुपये दोन हजार कोटीकडे वाटचाल करीत आहे. संस्थेची सभासद संख्या पासष्ट हजार असल्याची माहिती त्यांनी दिली. संस्थेच्या पासष्ट हजार सभासदांच्या सर्वांगीण उन्नतीचे स्वप्न घेऊन संस्थेचे संचालक मंडळ कार्यरत असल्यामुळे सभासदांनी संस्थेवर विश्वास व्यक्त केला आहे. संस्थेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, सेवक या सर्वांची काळजी संचालक मंडळ घेत आहे, हे श्री रावसाहेब पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकमध्ये सांगितले. कार्यक्रमाच्या कार्यक्रमास निवृत्त पोलीस अधिकारी श्री सतीश माने, सामाजिक कार्यकर्ते श्री अमित पिष्टे, अमित अजित अथणे, धन्यकुमार सुभाष पाटील, उद्योजक श्री सागर माने, श्री रमाकांत घोडके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. शाखेचे नूतन सल्लागार श्री सूरज अजित अथने, डॉक्टर झुंजारराव आनंदराव खाडगे, श्री महेश अभय चौगले, श्री विजयकुमार महावीर पाटील, श्री मनोज श्रीकांत वराटे, श्री रत्नदीप सुधाकर चौगले यांचा यावेळी नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तर शाखा अधिकारी श्री किरण महावीर चौगले व विभागीय अधिकारी श्री अभिजित जिनगोंडा खोत यांना प्रमुख पाहुण्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात संस्थेचे संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabo, Shri A K Chougale Nana, Shri Vasantrao Dhulappa Dhulapanna Navale, doctor Chetan Appasaheb Patil, doctor S B Patil, संचालिका भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चे सौ चंदन नरेंद्र केटकाळे, श्री लालासो भाऊसो थोटे उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकडे यांनी मांडले. सूत्रसंचालन संजय सासने यांनी केले.